राधे यस.
ए रंडे, आपलं आपलं राधे राधे, इलेक्शन जिंकलायस, पार्टी दे.
देणार, वाट बघा.
हा.
देणार तर. अरे वा, कवा देणार? म्हशीच्या दुधाचं बिल आलं की देणार.
बर बर. ए सुकाळीच्या, तुमच्यात म्हशी कुठं आहे त्या?
अरे शेड बांधायसाठी कर्ज प्रकरण सुरू आहे, शेड झाले की येणार आहे म्हस म्हैसाना.
बर बर
त्या मोठ्या पोरानं खायचं नसतंय, ती किडण्या बाजू देते ना.
बर बर.
आला खाया.
ए राधे के बच्चे.
अरे बच्चे नव्हती माझी, जोडीदार आहे ती. लगीन नाही झालं माझं अजून.
अरे बुरट्या, राधे के बच्चे म्हणजे तो तुला धमकी द्यायला लागला या.
काय राधेला धमकी? ए, काय रे?
इलेक्शन जिंकलास म्हणून लय मस्ती आल्या काय?
सिगरेट आरोग्यास हानिकारक असते म्हणून मी असलं खातो.
अरे सकाळीच्या, ती पुढे ताटकाळले काय बोलतय ती गुंड बघ की जरा, त्याला काय रिस्पॉन्स दे की. तुझ्या तर आता तुझ्या तर आता भाईकडे तलवार आहे, तुडतोयच बघा तुम्हाला.
गुड मॉर्निंग दादा. गुड मॉर्निंग वहिनी.
Good morning.
थांब राधे.
काय?
पादत्राणे.
पादत्राणे? हा, पादत्राणे लय वाईट सवय, घाण वास येतो सगळीकडे.
अरे सकाळच्या पादत्राणे, तुझं चप्पल किचन मध्ये घालून आलायस तू.
अरे ही पादत्राणे होय. आलो आलो काढून. वा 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 वा, वांग्याची भाजी, चपाती, दही, खरडा भात, बर्फी आणि गरमागरम वडापाव. आज मज्जा येणार जेवायला.
मजाच करतो माझ्या जीव. साधी दमडी कमवायची अक्कल नाही तुला. आई तर गिळाय पाहिजे की नुसते.
गप्प बसाव तुम्ही, जेवणाच्या ताटावर उठवू नका त्याला.
नाही उठत वहिनी, मला सवय झाली असलं ऐकायची.
कुत्र्यागत बोललं तरी लाज नाही अजून.
गप्प बसाओ, भरलेल्या ताटावर उठवू नका त्याला.
नाही उठत वहिनी, आता भुकालाही लागल्या त्या.
लाज नाही त्याला, इलाज नाही.
गप्प बसाओ, भरलेल्या ताटावर उठवू नका त्याला.
काय उठवू नका, उठवू नका, उठतो बाई. ही तुमची चपाती, ही वा- भाजी, दही, खरडा, वडापाव, नुसती बर्फी तेवढी मी जातोच मी.
राधे थांब.
नाही वहिनी.
राधे थांब.
नाही दादा, आता आग्रह करू नका जेवायला.
इकडे.
काय फिर?
इकडे बघ, हे काय आहे?
ब- ब- ते ती जीन्स फिटिंग व्हायसाठी लावलेलो कुशन.
सुकाळीच्या घरातलं पाव चोरून खातेस होय. चाल नाही का ना?
अलका कोबल तर जगात एवढा अन्याय फक्त माझ्यावर झाला असेल. किडा लागून मारणार तुम्ही, वा लागून मारणार.
पाहिला चल नाही तिकडे.
जातो मी.
ओढणी ओढ के नाचो.
निर्जरा, तो राधे मोहन आहे, कॉलेजचा जुना उंडगा विद्यार्थी.
हो का?
हो. कट्ट्यावर बसून गावाची माप काढतो.
राधे, ते बघ नवीन पाखरू आलंय कॉलेजमध्ये.
इकडे बघू नको, खाली बघून चल.
सुनिये जरा, इधर आइए. आईला हिंदी कळत नाही वाटत. हो, इकडे या जरा.
ओ मावशी, तुम्ही नाही, तुम्ही जाऊन घरात अभ्यास करा, जावा जावा. अगे जा ना, गो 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 बॅक.
नवीन ऍडमिशन काय? कुठला कोर्स?
I T I plumber.
ए का बसा, मी पण I T आयलाच आहे, वेल्डर ट्रेड.
ते तुमचा काळा चष्मा बघूनच ओळखलं मी.
बघू पुस्तक. अकबर बिरबलच्या गोष्टी. अभ्यास करत जा जरा, गोष्टी वाचतेस.
पेपरात ह्या गोष्टी लिहूनच मी पहिला नंबर काढलाय.
आई, मी पण एक पुस्तक घेतो आता.
घे बाबा घे, आठ वर्ष झाली एकाच वर्गात आहेस, म्हातारा झालास, केस पिकली तुझी, पाच तर उचल घे.
हा, ही काय पुस्तकात कोंबडीचे पक्क?
अंडी तरी ठेवायची, दोघांनी मिळून आमलेट करून खाल्ला असतं का नाही?
या बुरट्या, ही कशाला ठेवलीत पक्क?
दात टोकरायला.
बरं झालं, माझ्या पण दातात सकाळपासून मेथीची भाजी अडकल्या.
मला पण एक घे, चिकन लेग पीस अडकलाय, दातात काढतो.
या बुरट्या, ठीक आहे, बघू डबा. हा, वा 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 वा.
हे राधे, आणि इकडे.
माकडा, बाटलीला तोंड लावून पिला.
कसलं तिखट लागलं.
पांदे राधे पांदे.
वर्ण पेपर प्या. बरं, नाव काय म्हणला तुमचं?
निर्जरा.
म्हणजे अर्थ काय त्याचा?
माहित नाही.
कुणी ठेवलंय असलं सडक छाप नाव, आपलं सुंदर नाव?
आईनं ठेवलंय माझ्या.
तुझ्या आईला विचारून येऊ द्या नावाचा अर्थ.
आई तर नाहीये, चार दिवसापूर्वीच.
आई मेली. आई अगं, सासूबाई, वाईट झालं सासूबाई.
मेली नाहीये, मामाच्या गावाला गेले जत्रेला.
हा, मग हरकत नाही. बाप आहे ना का?
हाय हाय.
उद्या येताना बापाला नावाचा अर्थ विचारून ये. जा आता.
खापर तोंड्या, डबा दे माझा.
ए, डबा दे.
घ्या घ्या, वय वहिनी, ताई, मावशी, काकी घ्या.
हे पण घ्या.
जायला तोंडाला चव सुटली कसली.
तुमसे मिलना बातें कर.
तेरे नाम.
गुरु गृह गया.
हाय निर्लज्जा, आपलं आपलं राजगिरा, काय नाव तुझं?
निर्जरा नाव आहे माझं, लिहून ठेव.
हा हा बरं, ती तुझ्या बाला विचारलंस का नावाचा अर्थ?
हो.
सांग की.
माझा बाप एक दूधवाला आहे.
वाह, निर्जराचा अर्थ माझा बाप एक दूधवाला आहे. एक नंबर अर्थ आहे.
मूर्खा, ऐक तरी. माझा बाप एक दूधवाला आहे. तो दुधात पाणी जास्त घालायचा, मग सगळे लोक त्याला म्हणायचे पाणी जास्त नको, जरा घाल जरा घाल. आणि पाण्याला कन्नडमध्ये नीर म्हणतात, यावरून माझं नाव निर्जरा ठेवलं, म्हणजेच पाणी जरा.
बर, बरं झालं तुझा बा तांदळाचा व्यापारी नाही, नाहीतर तुझं नाव गारगोटी ठेवला.
मूर्खा, जाते मी.
अगं थांब की नूरजहा, ए निर्जरा गजरा निर्जरा थांब. असलम, ये निर्जरा का भाई है ना?
अरे जिपरिया, वो भाई नहीं है उसका, वो आत्ती का लौंडा है, गुलू गुलू लगीन करने वाले हैं थोड़े दिवसा में.
काय धरून आणा त्याला, केसाचा वास देऊन मारणार त्याला.
बर बर जातो.
बरं ऐक ना, दोन मिनिटात आले मी.
ओ शेठ, तुम्ही शिंडी वाढवल्या थेट.
ए बाबा, मला लय गडबड आहे, पैसे नाही सुट्ट, चाल.
अरे थांब चुकायच्या, पैसे नाही मागत तुला मी.
मग
त्या जिपऱ्या केसाच्या टरकेला ओळखतोस का?
नाही बाबा.
तुझा पाहुणा लागतोय तो.
पाहू ना. हा, माझ्या पुतणीचा मामा पण असाच दिसतो.
अरे पुतणीच्या पुतणीचा मामा नव, निर्जराकडं पाहुणा लागतोय तुला, तुझा दाजी.
म्हणजे
आ त्यो निर्जराचा होणारा नवरा आहे, नवरा राधे राधे.
ए शेंडे, इकडे ये. तिचा आणि माझं प्रकरण सुरू आहे.
कुणाचं?
नूरजहाच.
नूरच्या?
निर्जरा निर्जरा कशाला एवढं अवघड नाव ठेवलंय दूधवाल्याने?
आपण मला का मारताय?
बघ शेंडे, परत तिच्या आसपास दिसलास तर चड्डीत हजार तोट्याची माळ लावीन, कळलं का? चल पळ.
अच्छा.